शिरूर तालुक्यातील माळवाडी भाकरेवाडी येथे आज नागरिक महिलांना अल्पदरात पीठ गिरण्यांचे वाटप करण्यात आले. येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या प्रांगणात या गिरणी वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा क्रांती पोलीस मित्र ग्राहक पत्रकार संरक्षण व माहिती अधिकार संघटनेच्या राष्ट्रीय युवती अध्यक्षा जयश्रीताई अहिरे या होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजीराव शेलार, सुरेश अप्पा गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार सुभाष अण्णा शेटे, नाशिकच्या प्रियंका मुरकुटे, सरपंच सोमनाथ भाकरे, संदीप भाकरे, लहू भाकरे वाखारे, सुदाम रणदिवे, उपसरपंच, ग्रामसेविका, युवा क्रांतीचे सदस्य, पदाधिकारी, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सर्वप्रथम मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आज आम्हाला सर्वांना आपण सर्वांनी बोलवलं, त्यामध्ये राष्ट्रीय पदाधिकारी सन्माननीय सुभाष अण्णा शेट्टे सर असतील, आमचे गायकवाड आप्पा असतील, सुदामजी रणदिवे असतील, सर्वच आपली टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या गावचे प्रथम नागरिक सरपंच असतील, आमचे उपसरपंच ताई असतील, आमच्या राजकर मॅडम असतील, या आणि सर्व ग्रामस्थ या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये आजचा हा सोहळा त्या ठिकाणी संपन्न होतोय. पोलीस मित्र ग्राहक संरक्षण पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार ही संघटना आपल्या संस्थापक अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी सूर्यवंशी सर यांनी संघटना त्या ठिकाणी ओपन केली. त्यानंतर अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो, भ्रष्टाचार होतो, अशा ठिकाणी आपली संघटना त्या ठिकाणी काम करत असते. आताच आपल्या आमचे आदरणीय नेते, मला नाव माहित नाही तुमचं, राजपूत साहेब, त्यांनी छान सांगितलं की पोलीस म्हणले की मला मध्ये भीती येते आणि आपल्याला वाटतं, पण पोलीस हे आपले सहकार्य करण्यासाठी असतात. जर आपण कुठे गुन्हेगार नसेल तर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी एक चांगल्या भावनेने आपण पोलिसांना सुद्धा मदत करू शकतो आणि पोलीसही आपली मदत करू शकतो.
घरगुती रूपामध्ये यायला लागल्या आणि म्हणून संघटनेने एक अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी घेतला आणि गरजेची वस्तूचा वाटप आपण या ठिकाणी केला, त्याबद्दल मी या ठिकाणी खरोखर संघटनेचं अभिनंदन करतो. आणि
नमस्कार. खऱ्या अर्थानं आज आपल्या राष्ट्रीय युवती अध्यक्षा जयश्रीताई आहिरे असतील यांच्या माध्यमातून हा जो काही उपक्रम होतोय यासाठी मी आपल्या सर्व युवा क्रांतीच्या टीमच्या मार्फत मी ताई आपणास मनपूर्वक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आपल्या संदीपजी भाकरे असतील, या सर्व टीमने हा एक अत्यंत चांगला असा उपक्रम घेतलेला आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर गिरणीची क्वालिटी आणि दर्जा हा खूप चांगला आहे. तर माझी सर्व अजून जे आपल्या गृहिणी असतील त्या गृहिणींना विनंती असेल की एवढ्या कमी किमतीमध्ये मी पण अजून कधीही कुठं गिरण पाहिलेलं नाही, परंतु अतिशय कमी किमतीमध्ये आणि चांगल्या क्वालिटीची गिरण ही त्या ठिकाणी आपल्याला मिळते. आणि अजूनही इतर पण त्यांचे काही कडबा कुटे असतील किंवा अजून काही शिलाई मशीन असतील, तसं नवीन नवीन त्या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून जे काही उपक्रम घेतले जात आहेत, तर ताई आपल्या या कार्यासाठी मी आपल्या सर्व संघटनेच्या वतीने आपणास मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
राज्यस्तरीय पदाधिकारी संदीपजी भाकरे आहेत. काय सांगताल या उपक्रमाबद्दल?
नमस्कार, मी संदीप भाकरे, पश्चिम maharashtra संपर्क प्रमुख. या या पीठगिरणीच्या निमित्ताने जयश्रीताई आयरेंच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही 50 पीठगिरणीचं वितरण केलेलं आहे. या गिरणी घेऊन सर्व महिला खूप आनंदी झालेल्या आहेत आणि असंच ताईंना असंच सांगणं आहे, यापुढे काय महिलांच्या गाडी अडचणी असेल, अजून जे काही आपल्याला उपक्रम राबवता येतील तर ते राबवता आले तर आम्ही नक्कीच सहकार्य करू.
महिलांना मी ज्या काही गिरण्या वाटप केल्या, हा सर्वात माझा मोठा आनंद आहे आणि महिलांवरचा चेहऱ्यावरचा स्माईल हाही माझा सर्वात मोठा आनंद आहे.
यावेळी 50 पैकी 5 पीठ गिरण्यांचे पूजन करून प्राथमिक स्वरूपात वाटप करण्यात आले. युवा क्रांतीच्या या उपक्रमाची माळवाडीचे सरपंच सोमनाथ भाकरे, उपसरपंच यांनी प्रशंसा करीत धन्यवाद दिले. यावेळी सुमारे अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यकारी संपादक सुभाष शेटे, Samajsheel News, शिरूर.